गोळीबार प्रकरणावरून शिवसेनेचे मंत्री आक्रमक. फडणवीसांची भेट घेत गणपत गायकवाड यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी. मुख्यमंत्री शिंदेंनी गुन्हेगारीतून आलेला पैसा स्वीकारला, उद्धव ठाकरेंचा घणाघात, तर आधी पुरावे द्या, केसरकरांचा पलटवार. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधातील ठाकरे गटाची याचिका सुप्रीम कोर्टात मेन्शन, लवकरच होणार सुनावणी. भाजपला फक्त पीएमएलए कायदाच माहिती, पीएमएलए कायद्याचा भाजपकडून गैरवापर, संजय राऊतांचा आरोप. अजित पवार हे कृतघ्न, संजय राऊतांचा घणाघात, तर वयावरून शरद पवारांना टोला लगावणाऱ्या अजित पवारांचा घेतला समाचार. आणि अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण, अंमलबजावणीपर्यंत माघार नाही, जरांगेंची मोठी घोषणा.